भव्य सगरचं उद्घा सगर उत्सव हे नेता सुभाष चौकात आज हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण आम्ही या ठिकाणी सगरचं अ, त्या ठिकाणी उत्सव साजरा केला होता आणि हा दुसरा वर्ष आहे या सगरचं. आपण पाहतोय या नगर शहरात अनिल भैया राठोड यांना हा सगर उत्सव खूप प्रिय होता आणि गवळी समाज हे कायम शिवसेनेसोबत, अनिल भैयांसोबत राहिला आणि या ठिकाणी आम्ही सगर उत्सव जसं साजरा केला आ, तर या ठिकाणी नगर नाही तर पुण्यावरून पुण्यावरून व त्या ठिकाणी दौंडवरून, त्या ठिकाणी सोलापूरवरून आणि अन्न- महाराष्ट्रातून अनेक ठिकाणावरून त्या ठिकाणी अ, जे सगर प्रेमी आहे ते गवळी समाजाचे बंधू आमचे ते सगळे त्या ठिकाणी अ, हे घेऊन आले, म्हशी घेऊन आले. हा उत्सव कायम आम्ही करत राहणार आहे आणि सिदाजी आप्पांची शिकवण आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी तो सगर कायम पुढे पण ठेवणारे. अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेने हा सगर सुरू झाला आणि प्रत्येक वर्षी हा सगर याच पद्धतीने, याच उत्साहाने मोठ्या प्रमाणात चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.